देवाला सोनं देत आहे. Hello guys, welcome to my blog. तर गाईज आज आहे दसरा आणि दसऱ्याच्या सर्वांना तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आज गाडी धुतोय दसरा आहे म्हणून. संध्याकाळी पूजा करायची आहे गाडीची. गाडी खूप घाण झालेली. तर तुम्हाला भाई धुरे अब गाडी. हम्म? आज दुपारी गाडी धुवायचं कारण म्हणजे गाडी आज टाकी वर पाण्याची टाकी आहे ती धुवायची आहे. मग पाणी दुपारी सोडलेलं ते गाडी धुवायला घेतली. आणि आपली ही गाडी जस्ट धुतली आता, तुम्ही बघितली असेल व्हिडिओ. आणि आज संध्याकाळी पूजा करायची आहे गाडीची, ते पण दाखवतो. आज दसरा आहे ते पण दाखवतो. आणि वर जातो मी. आणि गाडी जसा तिकडे वर जातो टाकी धुवायची, ते पोरं सर्व गेलेत वर. ओमकार आहे, सोनू आहे. आज चेतन होता पण त्याला सुट चेतन होता पण तो डॉक्टर गेलाय, बरं नाही त्याला. आम्ही जा तर काय जातं इथं वर आलो टाकीच्या इथं. नाही बघा आतमध्ये मस्ती बघा कशी करतायत दोघं. हे पाणी कोड आहे. हे बघा दीदी आतमध्ये टाकीत गेले. सोनू आणि ओमकार आले, ते भिजलेत पूर्ण.
हे पाणी ते काय?
बायला पलव होता मग सोसून सांग ना बायला.
पूर्वी काय बायला पडलं होतो आणि बाहेरच होतो, पाणी घेत होतो.
बायला पलव होता.
ही सायली इकडं आले.
तिकडे बघ पाणी घेत जायचं.
हय परत जायचंय.
टाकी देतो मग सांगतो एक बाहेर बाहेर धुवा ना टाकीत पाणी येईल.
हे बघा
हे घे तिथं तुला पाय पाणी पडतो ठेव.
सोनू जायचं ना परत त्या बायल्याला भिजू, त्या बायल्याला भिजू.
हो वरच्या ढावात. तर आम्ही परवा जाणार आहोत. ओमकार आहे.
हे आहे बादली घ्या काय.
गाईज आता आम्ही परवा जातोय. हा भात बघा इकडं काय झालाय, सपाट झालाय. ओमकार यांचा भात पूर्ण पिकला आणि मल्ली नाही डुकरांनी, डुकरांनी मज्जा केली नाही.
एवढाच म्हणले.
हो, भात बघा पूर्ण पिकलाय. तर गाईज आता पर्याव आलेला आहे आम्ही. तर जरा इथं तो ढव केलेला होता, तुम्हाला गेल्या ब्लॉगला दाखवला. तो इथं ढववर आहे. त्या वरच्या ढावात आता जरा आंघोळ करू. हो अरे पूर्ण झाला.
मग
गाईज देख सकते हो आप ढव इधर का पूर्ण दगड बिगड निघाल्या.
केस वाढली दाखव.
काय?
काय गाईज वाट लागली आहे ढवाची. पहिला मोठा होता आता.
मगाशी तुझं काय काय भिजला वर होता त्या.
सर्व भिजला. बस ना, आवडला ऍडव्हेंचर. कुठं आलेला आहे ते? तो करतो ना डिस्कवरी, डिस्कवरी. उसको कुछ तो दिखा है, कुछ तो दिखा है उसको. निस्ता दौड़ रहा है वो, भाग रहा है वो, भाग रहा है. आणि इथं रोहिणी पण आले.
तो पण असेल.
इथं आंघोळ करने की.
चपलीचा पाणी पियाला माझ्या. साबण दाखव. रात लागतो ते आकार.
ए मा थांब तो गाइस अब आंघोळ किए हमने. और ये देखो दोनों. ओमकार दादी तो बस खाली, बस जा खाली.
ओंकार ध्यान ध्यान.
ध्यानला ध्यानला लाव. अब का ओमकार भिजतोय आणि अब का पॅन्ट्री पिक्चर मधनं आलाय. अब का
आयटमचं नाव भिजव ना पूर्ण. स्वामी मा काय मोबाईल भिजल.
आता आम्ही पर्यावर गेलेलो आंघोळ कराय, तर आलेला आहे. आणि आता आम्ही जातोय घरी.
होय, रोहिणी रोहिणी कसं रोहिणी कसं फोन घ्यायचा
ओमकार बघा काय. हा जाऊ ना, फोन आणायचं.
वर ठेवलाय.
तर आम्ही आता जातोय घरी आणि संध्याकाळी दसरा आहे, ते आमच्या सोनं बिनं वाटतं, तुमच्याकडून वाटत असतील तर ते दाखवतो तुम्हाला ते पण संध्याकाळी.
अहो, दसऱ्याचे फुल एन्जॉय केले.
तर ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाबा आलेत.
हो.
अंगली करा.
हो बाबा आलेत, बाबा सगळे आंघोळ केलेले ते बघू.
पाय.
तर काही आज दसरा आहे आणि आम्ही आज सोनं देतात ते त्यासाठी आलेलं आहे. हे बघा इकडं दे देवाचं देवघर आणि आपल्यासोबत आहे आता रोहिणी, रोहिणी मी आणि ओमकार येते.
सोनं वाटायला येते मी.
बड्डे नाही आला
येतोय, निघाला असेल.
तर आम्ही जातोय आज सोनं लुटाय, सोनं द्यायचं असते.
पुरी पण येते आपल्यासोबत.
तर काही आता ओमकार पण आले तर बघू शकता ओमकार देवाला सोनं देत आहे.
हम्म.
आपल्या सोबत बुवा
थांबा, अजून देव आहे.
देवांना देतोय सर्व देवांना. आणि
देव म्हणतोय सोनं जास्त
आपल्या वाडीचे अरविंद शेठ पवार आणि चेतन आदावडे हे काही दि खूप दिवसांनी आपल्या ब्लॉगला आलेले आहेत.
आगमन झालं आहे. बंट्याची पोरं.
नमस्कार.
तर बघू शकता तुम्ही. आणि प्ले प्रज्वल आदावडे सोना लुटा या सर्वांनी, लवकरात लवकर या.
या या दसऱ्याला लागला सोना रोडायला या.
आशीर्वाद दे, लवकर बायको भेटू दे.
आणि तो बघा.
आता आपट्याची पानं झाली पण नाही कुठे.
शेठ धरा, सुरुवात माझ्याकडनं आहे.
नाही हे झाली. हो बघा.
दे.
आमची आधीच वाटतं आता.
माझ्या पाया पड, मी मोठी तुझ्यापेक्षा. चांगली मुलगी भेटू दे.
विषय काय
देवाला घातलं खा जा.
कोण कोणती वाली हवी फक्त सांग मेसेज करून.
संस्कार आहे.
संस्कारी चालेल ना?
संस्कारी आहे.
आवडेल
आवडेल
चालेल तुला.
त्याला, आवडेल आवडेल त्याला. आणि हा बघा, हा हाय, लवकर यायचं तो उशिरा
दादानू सोना कुठे आहे?
काय. अरे तिथलीच उचलतोस का काय?
अरे पळतात.
अरे तिथलीच उचलतो आणि ठेवतो.
आणायला
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
जातोय. गाडी कर आणायला.
काय बड्डी, तिथलीच उचलतोस नाही ठेवतोस मी.
प- पसवतीच्या काय अ, मालकासाठी अध्यक्ष अध्यक्ष करू
अध्यक्ष
काय घे
नका तू.
मोती काय आपण
काय घे
त्याला
नंतर घेऊच रे.
नंतर घे.
अरे आपण कुठे जाणार आहोत? हो हा,
भावांना भेटतोय तो धर.
किती दिवसांनी आला बघा.
हो हो
माझ्या
काही आता आम्ही आईच्या घरी आलेला आहे.
हा हा बघ.
आई बघा बसले इथं आणि आम्ही चौघजण आहो.
चांगली वाटतात त्याला.
ओमकार आहे, सोनू आहे, बंटी आहे, अण्णा आहे आणि मी आहे.
ती ती देवाची पोरगी आणि ही दिली.
हो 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 राहू दे. अरे हे बघ किती आलाय बाहेर.
बरोबर हवं.
हा. आता एक आता तुझ्या मुलाचा येईल, एक भांड्याचा येईल, एक गण्याचा येईल आणि एक सालियाचा येईल.
काही आरसा आहे पण आरसा जरा लाईट नाही त्यामुळे जरा तुम्ही पण सम समजा.
अरे पण गप्प बस.
हम्म?
दे बाबा.
आईला मी सोना देऊ.
काय?
Happy Dussehra.
Happy birthday, happy birthday sir.
हा.
कैसा लगा मेरा मजाक?
Happy happy Dussehra.
happy Happy Dussehra म्हण.
हे घे आगे.
हॅपी दसरा, दिवाळी नाही.
मी हॅपी बर्थडे बोलतो.
म्हातारी झाली तिकडे. थांबा, हागे खोबरा धर, खोबरा नाही खाय. अंगणा घर पाडव्या तुम्हाला ह्या करवत नाही म्हणा. हा हॅपी दिवा दसरा पोरानो.
खुश आहे
बापूस आला होता मग अशी खाणी. हा हम्म.
रामकृष्ण हरी.
हा
हम्म?
थांब जरा.
मी बत्ती लावली नाही रे, बत्ती ला लागतच नाही जल्दी मला ते देवा जरा गोड्या त्याला ती बत्ती लागत नाही. आपटा चांगलं
आज कॉल केला.
आटो राहायला पाहिजे, आटो राहायला पाहिजे दुसरा दसरा येईपर्यंत. आयस हा
शाबास शाबास. एवढ्या दे रे बुवा.
माझा पडशील का ताना माझा परशन का ताना बालग आला दसऱ्याला बाई नांग, आला दसऱ्याला बाई नांग ग.
आता अकरा कोणाला द्यायचा आहे? हा हा. फुल कंटेंट.
माझा परशन का ताना बाल, माझा परशन का ताना बाल ग. आला दसऱ्याला आला बाई, आला दसऱ्याला आला बाई ग. शंकर का ताना बाल ग. आला दसऱ्याला आला बाई, आला दसऱ्याला आला बाई ग.
तर काही दसऱ्याचं सोनं देऊन झालंय आणि आता आम्ही जातोय घरी.
हम्म. ओके.
सर्व निघालेले घरी.
लाईट लाव. हे बरं नो, इथे चिवू बांधले बासन ह्यांचा कौला
ओमकार आता एक फोटो काढतोय, तर आम्ही फोटो काढू आणि घरी जाऊ.
या या.
इथं आहेत दोन अजून.
पचपचित तू.
तर काही ब्लॉग नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला मोठं करा.
हम्म कौला न्याला ना तो वासन.
बाय.